Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली. आपण पाहत आहात news twenty four Sahyadri. पाहुयात सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. ठाकरे गटाचे शहर प्रमुख विजय माने, माजी नगरसेवक दिलीप घोडेकर, माजी नगरसेवक मनोहर जोशी यांनी शिवसेनेच्या शिंदे गटात पक्षप्रवेश केलाय. नवी मुंबई शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगुले आणि शिवसेना संपर्क प्रमुख किशोर पाटकर यांच्या नेतृत्वात पक्षप्रवेश केलाय. या पक्षप्रवेश सोहळ्यास शिवसेना नेते नरेश म्हस्के यांनी देखील उपस्थिती दिली. नवी मुंबई पक्ष कुणाचा, नेतृत्व कुणाचे याचा निर्णय घेण्याचा अधिकार निवडणूक आयोगाचा असून याबाबतचा निर्णय निवडणूक आयोगाने दिला आहे. निर्णय घेण्याचा अधिकार ठाकरे गटाला नाही, असे यावेळी नरेश म्हस्के यांनी म्हटले.
हे बघा, पक्ष कुणाचा, बहुमत कुणाचं, हा निर्णय घेण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला आहे, हा ठाकरे गटाला नाही. तो त्यांचा युक्तिवाद आहे. असाच पद्धतीने युक्तवा युक्तिवाद त्यांनी निवडणूक आयोगामध्ये मांडला होता. निवडणूक आयोगाने त्याला त्याचं उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे वेगळं उत्तर देण्याचं मला काही गरज वाटत नाही. निवडणूक आयोगाने या सर्व प्रश्नांना त्याची उत्तरं दिलेली आहेत. राहुल नार्वेकर साहेबांनी जे काही म्हटलेलं आहे त्याचा अर्थ असा होत नाहीये. या संबंधी सुप्रीम कोर्टाने राहुल नार्वेकरांना जो फैसला घ्यायला सांगितलं त्याची सुनावणी सुरू आहे, न्यायालयीन कामकाज आहे, त्यामुळे ते न्यायाधीशाच्या भूमिकेत आहेत. त्यांनी जे काही मत मांडलं असेल त्याच्यावरती प्रतिक्रिया व्यक्त करणं हा अधिकार माझा नाहीये. परंतु पक्ष कुणाचा, पक्षाचं चिन्ह कुणाचं, हा निर्णय देण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला आहे. जो भारतीय राज्यघटनेने दिलेला आहे तो निर्णय त्यांनी घेतलेला आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात एका बोगस डॉक्टरला पकडण्यात आलंय. कोणतीही मान्यताप्राप्त पदवी नसताना नांदेड येथील एका हॉटेलात तो औषध उपचार आणि तपासणी करत होता. अप्पर पोलीस अधीक्षकांच्या पथकाने पाळत ठेवून ही धाडसी कारवाई केली. या डॉक्टर विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून एकूण एक लाख शहाऐंशी हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जर केंद्र सरकार आणि पंतप्रधान यांनी दखल घेतली नाही तर आमच्याशी आहे, आम्ही दिल्लीत ठाण मांडून बसू, खंडित आंदोलन करू, असा इशारा माजी खासदार छत्रपती संभाजीराजे यांनी दिलाय. मराठा आरक्षणासाठी दिल्लीमध्ये सर्वपक्षीय खासदारांची बैठक पार पडली. जवळपास साडेतीन महिन्यानंतर विरोधकांच्या इंडिया आघाडीची बैठक दिल्लीत पार पडणार आहे. या बैठकीत लोकसभा निवडणुकीसाठी जागा वाटप आणि संयुक्त जाहीरनामा या मुद्द्यांवर चर्चा होण्याची शक्यता आहे. पाच राज्यांच्या विधानसभा निवडणूक निकालानंतर ही बैठक होणार आहे, त्यामुळे निकालाचे पडसाद ही उमटण्याची शक्यता आहे. राजधानी दिल्लीत एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. एका व्यक्तीला ट्रॅव्हलर टेम्पो बसने धडक दिली. इतकंच नाही तर ही व्यक्ती बोनेटवर असताना बस थांबली नाही. सुदैवाने या घटनेत तरुणाला कोणतीही दुखापत झाली नाही. या प्रकरणी कोणतीही तक्रार दाखल झाली नाही. मात्र घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर दिल्ली पोलिसांनी या युवकाचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे.
गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत नक्षलवाद प्रतिबंध राज्यस्तरीय समितीची बैठक पार पडली. बैठकीत मोठा निर्णय घेण्यात आलाय. गडचिरोली भागात नक्षलवादी कारवायांमुळे विस्थापित झालेले पीडित तसेच शरण आलेल्या सर्वांचेच युद्ध पातळीवर पुनर्वसन करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. केरळमध्ये पुन्हा एकदा कोरोना बाधितांची संख्या वाढू लागली आहे. सोमवारी अठरा डिसेंबर रोजी एकशे अकरा कोविड बाधितांची नोंद करण्यात आली. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार केरळमध्ये एक हजार सहाशे चौतीस कोरोना बाधितांवर उपचार सुरू आहे. त्याशिवाय एका कोरोना बाधितांचा मृत्यू झालाय. लातूरमधील सम्राट चौकात एक धक्कादायक घटना घडली आहे. ट्रॅव्हल्स आणि दुचाकीची जोरदार धडक झाल्याने एका बावीस वर्षीय तरुणीचा मृत्यू झालाय. ही मुलगी पश्चिम बंगालची असून घर मालकाच्या मुलाला शाळेत सोडायला जात असताना अपघात झालाय. नागपुरात सोलार इंडस्ट्रीजमध्ये झालेल्या स्फोटाचे पडसाद सोमवारी विधानसभेत देखील उमटताना दिसले. या स्फोटामध्ये आतापर्यंत नऊ जणांचा मृत्यू झाला असून या मृतांमध्ये सहा महिला व तीन पुरुषांचा समावेश आहे. या दुर्घटनेतील मृतांच्या वारसांना प्रति कुटुंब पन्नास लाख रुपये मदत दिली जावी, तसेच या प्रकरणी कंपनी मालकावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केली. चीनच्या गान्सू प्रांतात सोमवारी रात्री उशिरा भूकंपाचे जोरदार धक्के जाणवले. भूकंपाची तीव्रता रिश्टर स्केलवर सहा पूर्णांक दोन इतकी मोजण्यात आली आहे. चायना अर्थक्वेक नेटवर्क सेंटरनं दिलेल्या माहितीनुसार सोमवारी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास उत्तर पश्चिम चीनच्या गान्सू प्रांतात भूकंप झालाय. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.